नमस्कार मंडळी, मी आहे रेश्मा आणि तुम्ही पाहत आहात Mood and Food Marathi. तर पिल्लूचा 14 ऑगस्टला बड्डे असतो, तुम्हाला माहितीच आहे. तर दादानं त्याच्यासाठी मस्त असं गिटार आणलं होतं आणि तो म्हणजे एवढा उत्सुक होता की कधी एकदा खोलेन आणि कधी वाजवेल असं झालं होतं त्याला.
हळू हळू. झीप ओढ, झीप ओढ, झीप ओढ. हा, झालं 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 झालं.
कसं खोलायचं वगैरे काय सगळं आम्ही इकडून तिकडून सजेशन देत होतो आणि त्याचा आनंद बघा त्याच्या तोंडावरती दिसतोयच तुम्हाला.
काढ की.
गिटार आणल्यापासून तो त्याच्या मागच होता आणि सारखा आपला घेऊन घेऊन भिंतीला टेकवायचा, वाजवायचा, डान्स करायचा.
वाजवते मी. पिशवीत नको
त्याची एक्साइटमेंट अगदी शिगेला पोचली होती आणि आता बघाच तुम्ही त्याचे नखरे.
उचल उचल, पिशवी निघू दे. हा, सर क्या बाजूला अजून जरा. वा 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 वा.
खाली बस की, खाली बसून.
डुलतोय.
हे मामाने गिटार आणलं. Thank you मामा.
काय त्यांचं चाललंय?
पिल्लूचा बड्डे तर 14 ऑगस्टला असतो, पण कारभाऱ्यांना त्या दिवशी सुट्टी नव्हती आणि ते बोलत होते 15 ऑगस्टला घालूया म्हणून. आणि दादा आमचा आला होता 14 ऑगस्टलाच, दुसऱ्या दिवशी तो जाणार होता. मग आम्ही 14 ऑगस्टला सुद्धा एक छोटा केक कट केला आणि घरच्या घरी आपलं थोडंसं छोटंसं सेलिब्रेशन केलं आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 15 ऑगस्टला सुद्धा त्याच्या फ्रेंड्स लोकांना बोलवून सेलिब्रेशन केलं.
नको नको, राहू दे, राहू दे.
तर गिटार अनबॉक्सिंग केलं, तो व्हिडिओ होता 13 ऑगस्टच्या रात्रीचा आणि 14 ऑगस्टच्या सकाळी आम्ही निघालो आळंदीला. आळंदीला जाण्याआधी आम्ही गेलो होतो चाकणला. चाकणला दादांनी नवीन घर घेतलेलं आहे आणि त्याचं काम कुठपर्यंत आलं आहे ते बघायला गेलो होतो.
हा, नको बाळा, काय नको. पिल्लू, लय मारशी बघ.
आणि त्याचं घर 10व्या मजल्यावर आहे. लिफ्ट लावली होती पण बंद होती, त्याच्यामुळे आम्ही चालत चालत आलो आणि पाय आमचे थकून गेले पाक 10व्या मजल्याला पोहोचेपर्यंत. उतरताना लगेच पोहोचलो खाली. नंतर आम्ही तिथून येता येता श्री क्षेत्र आळंदी येथे गेलो आणि पहिल्यांदा तर माऊलींचं दर्शन घेतलं आणि नंतर आम्ही इंद्रायणीला आलो खाली. पिल्लू म्हणत होता मला स्वामींच्यासारखा टीका लावायचा असा, तो त्या बाबांना असं करून दाखवत होता.
हा, चला. पिल्लू इकडे बघ.
गंध लावताना तो एकदम एक्सायटेड होता आणि त्याच्यापेक्षा एक्सायटेड ते लावणारे बाबा होते. त्याला सगळ्या तोंडावरती त्यांनी गंध लावला. तो म्हणत होता इथं नको तिथं नको, तरी पण त्यांनी लावला आणि आम्हाला सांगत होते की त्याचे असे फोटो काढा, त्याचे तसे फोटो काढा, फोटोमध्ये ते मागचं येऊ दे, इकडचं येऊ दे, तिकडचं येऊ दे, असं करून सांगत होते.
सरळ नाही चालू. हळू नको बाळा.
तर बघू शकता मस्त असं म्हणजे त्याला आवडतं हा देवाचे गंध वगैरे लावायला. आणि त्याच्या हनुवटीला जेव्हा गंध लावला होता तेव्हा तो म्हणत होता आई इथे नको लावायला, इथे नको लावायला, पुसत होता. मग आम्ही त्याला आग्रहानं <laughs> असू दे म्हटलं, फोटो काढेपर्यंत तरी असू दे. तर मस्त असे त्याचे फोटो काढले आम्ही इंद्रायणीच्या इथं आणि बघू शकता हे असे फोटो आहेत. नंतर आम्ही सुद्धा थोडे काढले. तसं व्लॉग वगैरे करायचं माझं काही ठरलं नव्हतं, पण मी छोट्या छोट्या क्लिप घेतल्या होत्या कॅप्चर करून, त्याच एकत्र करून अपलोड केलेल्या आहेत. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. नंतर आम्ही नाश्ता केला आणि परत यायला लागलो घरी, म्हणजे वडगाव शेरीला. आणि पुण्यात कधीही सकाळ संध्याकाळ दुपार कधी पण बाहेर निघा, ट्रॅफिक तुम्हाला लागणार म्हणजे लागणारच. वडगाव शेरीत आल्यानंतर आम्ही त्याला छान केक घेतला, कपडे घेतली आणि घरी आलो. घरी आल्यानंतर त्याचे दोन बेस्ट फ्रेंड बोलवून आम्ही त्याचा छोटासा बर्थडे सेलिब्रेट केला.
Happy birthday to you, happy birthday dear Devansh, happy birthday to you, may God bless you. बस की खाली, खाली बसून का पाहिजे, उठला व्हिडिओ खराब करून टाकला. काही नाही, एकदम साधा स्वयंपाक केला होता. दादाला म्हणत होते ते राहा दुसऱ्या दिवशीसुद्धा, म्हणजे सगळ्यांना बोलवून पोरांना बोलवून करायचं आहे. तर तो म्हटला नाही मला काम आहे. व्हॉट्सॲपवरती आमच्या फॅमिली ग्रुपवरती एक व्हिडिओ आला होता गावाकडच्या पारायणाचा, तो मी इथं लावलेला आहे, नक्की बघा आमच्या गावाकडचं पारायण कसं कसं असतं ते. आता ही सगळी ड्रायफ्रूटची तयारी बघून तुम्हाला अंदाज आला असेल की मी ड्रायफ्रूटचे लाडू बनवणार आहे. आत्ती होती तोपर्यंत म्हटलं खजूरच्या बिया काढून मदत करून घेते तिच्याकडून. तर झालं काय, माझ्याकडून एक जण टिफिन घेऊन जाते, ती म्हणाली की मला डाएटसाठी ड्रायफ्रूटचे लाडू पाहिजेत, द्याल का? पहिल्यांदा टेस्ट करायला किंवा व्यवस्थित सूट होत आहेत की नाही बघायला अर्धा किलोच द्या, आवडले तर मग अजून ऑर्डर करेल मी, असं त्यांनी सांगितलं होतं. तर मला दादालासुद्धा द्यायचं होतं, त्याच्यामुळं मग मी अजून जरा जास्त जास्त क्वांटिटीमध्ये ड्रायफ्रूट घेतले आणि छान तूप टाकून भाजायला चालू केलं. पहिल्यांदा तर काजू, बदाम आणि आपला पिस्ता भाजून घेतला. खोबरं थोडंसं जास्त घ्यायचं याच्यामध्ये. खोबरंसुद्धा छान भाजून घेतलं तुपामध्ये. दिवसभर खरं तर गाडीत फिरून फिरून कंटाळा आला होता, पण काय करायचं, दुसऱ्या दिवशी दादासुद्धा जाणार होता आणि ऑर्डर घेऊन बरेच 2-4 दिवस झाले होते काहीतरी. तर म्हटलं देऊया आणि उद्या पुन्हा गडबड होईल, पुन्हा पिल्लूचा बड्डे. मगच बी, पंपकिन सीड्स, अळीव आणि आपलं खसखस बिना अशीच रोस्ट करून घेतली कढईमध्ये तूप न घालता. आणि मनुके आहेत ते म्हणजे भाजून घेतले नाही, ते कच्चे वापरलेले आहेत. तर सगळं एका परातीमध्ये काढून घेतलं आणि मिक्सरला लावून छान बारीक करून घेतलं. इथं अक्रोडसुद्धा मी याच्यामध्ये घातलेला आहे, बघू शकता. गॅस बंद करून गरम कढईमध्येच खसखस छान गरम करून घेतली. तुम्ही तीळ घातले नाही याच्यामध्ये तरीसुद्धा चालतंय, किंवा तुम्हाला अजून कुठले ड्रायफ्रूट आवडत असतील ते सुद्धा याच्यामध्ये ॲड केले तरीसुद्धा चालतंय. सगळे ड्रायफ्रूट भाजून घेतल्यानंतर मिक्सरला लावून मी ते छान बारीक करून घेतले. फक्त त्या बिया ज्या आहेत मगजबी, अळीव आणि आपलं पंपकिन सीड्स त्या बारीक केल्या नव्हत्या. बाकी खोबरं, काजू, बदाम वगैरे सगळं छान म्हणजे थोडंसं शेंगदाण्याचं कूट कसं असतं त्या पद्धतीनं बारीक केल्या. खजूरच्या बिया आत्तीनं काढल्या होत्या. माझ्याकडे फमॅटोचं ग्राइंडर आहे, त्याच्यामध्ये खजूरच्या बिया घातल्या आणि त्यांचा आकार जो आहे तो मोडून घेतला. मिक्सरवरती लोड येतो, त्याच्यामुळे हे फमॅटोचं ग्राइंडर एक नंबर काम करतं आहे खजूरच्या बियांचा आकार मोडण्यासाठी.
मग लागल तसे खजूर याच्यामध्ये घालून छान सगळं मिक्स करून लाडू वळून घेतले. असं छान मळून घ्यायचं, म्हणजे खजूर जी आहे ती थोडीशी याच्यामध्ये मिक्स होऊन लाडू वळायला मदत होते. आणि याच्यामध्ये पीठ वगैरे कुठलंही वापरलेलं नाही मी. आणि हे लाडू मी 1400 रुपये किलो दिलेले आहेत. त्यांनी अर्धा किलो नेले, त्याच्यामुळे 700 रुपयेच पे केले. आणि त्या डब्बासुद्धा नेत्यात, डब्यासोबत त्यांना मी हे लाडू दिले होते. लाडू डब्यासोबत गेल्यामुळं काही डिलिव्हरी चार्जेसचा प्रश्न नव्हता, पण तुम्ही जर बाहेरून कुठून ऑर्डर करणार असेल डिलिव्हरी चार्जेस द्यावे लागणार आहेत सोबत. तर इथे मी माझ्याकडे जो वजन काटा होता त्याच्यावरती प्लेट ठेवून प्लेटचं वजन जे आहे ते याच्यामधून वजा करून मग लाडूचं वजन केलं तर 952 ग्रॅम लाडू भरले. मी सगळी जर खजूर घातली असती तर आपले लाडू बरोबर किलोच्या वरती गेले असते. हा शेवटचा सगळ्यात छोटा लाडू फ्रीमध्ये तुमच्यासाठी, तर पटकन खाऊन घ्या. 527 ग्रॅम कस्टमरसाठी आणि राहिलेले लाडू दादाला या बरणीत बांधून दिले आणि कस्टमरचा रिव्ह्यूसुद्धा लावलेला आहे. त्याच्यासाठी हे नवीन कपडे घेतले होते, त्याला एवढे आवडले की त्यानं दुसऱ्या दिवशीसुद्धा घातले. आणि त्याला बर्थडे सेलिब्रेट करायला एवढा आवडतो की तो रोज केक कट करू शकतो. मस्त आम्ही चमचमीत पावभाजी बनवली होती, पण वेळेअभावी शूटच केला नाही, त्याच्यामुळे रेसिपी काय मी कशी टाकू, कुठून टाकू.
तुम्ही रेसिपी टाकली असेल ना याची? नाही.
तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा.